manoj jarange टाकला नवा डाव, केली प्रचंड मोठी घोषणा. काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्या. मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेली दोन महिन्यांची मुदत ही संपणार आहे. त्यामुळे बीडमध्ये इशारा सभा घेत manoj jarange यांनी आरक्षणासाठी नवा डाव टाकला आहे. आंतरवाली सराटीतून आरक्षण सुरू करून ग्रामीण भागातील मराठा समाजाला एकवटणाऱ्या manoj jarange आता थेट मुंबईला धडक देण्याचं जाहीर केलं आहे. जरांगेंनी आता मुंबईत येऊन आमरण उपोषण सुरू करणार असल्याची माहिती यावेळी केली आहे. यासाठी त्यांनी सभेतील सर्वांना विचारून वीस जानेवारी ही उपोषणाची तारीख निश्चित केली. शब्द पाळायचा, मोडायचा नाही. किती तारीख ठरवायची तुमच्या अंदाजाने? मुंबई मुंबईतच म्हणताय, आम्ही सहन तरी किती दिवस करायचं? तुम्ही माझ्याकडून तीस दिवस, नंतर चाळीस दिवसांचा वेळ घेतला, पुन्हा दोन महिन्यांचा वेळ घेतला होता. चोवीस डिसेंबरपर्यंत तुम्ही किती दिवस आम्हाला मूर्ख समजणार आहात? आम्हाला काय तरी मर्यादा आहे. मला असं वाटतं पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची का, तारीख पण ठरवायची का? तयारीला लागा. तुम्ही पंधरा म्हणाले पण पंधरा नाही. त्यांनी काय डाव टाकला ते माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. कितीपर्यंत? तर अठरा तारखेपर्यंत. चलो वीस जानेवारी मुंबईला आमरण उपोषणाला. आमरण उपोषणाला मुंबईतील आझाद मैदानावर बसणार अशी घोषणाच manoj jarange पाटील यांनी केली आहे. मराठा समाजाला डिवचू नका. माझी सरकारला पुन्हा विनंती आहे, मराठा समाजाला डिवचू नका. यांना काय वाटेल होतं की त्या मागे केसेस झालेल्या त्यांना वाटलेले आपण भीतो, पण त्यांनी पूर्वी आपल्याला गुंतवायचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा एक डाव रवा रचला. म्हणे आपल्याला नोटिसा देऊ, किती बधिरासारखे वागू लागले हे मंत्री लोक. आरक्षण आम्ही हिसकावून आणणारच. मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही मला सतरा तारखेला शब्द दिलाय. महाराष्ट्राच्या मराठ्यांनी आंदोलन करायचं पण शांततेत. शांततेच्या आंदोलनात प्रचंड ताकद आहे, म्हणून आरक्षण निर्णय सक्रियनं प्रक्रियेनं आला आहे असं म्हणत manoj jarange यांनी सरकारला देखील पेचात पकडण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. manoj jarange पाटील यांनी पुन्हा एकदा नवीन घोषणा केली आहे. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.